हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार. चौथा का तिसरा? चौथा आहे हो. तर आज आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, माहीला पण आंघोळ घातली, तिला झोपवलंय आणि आता करणार आहे मी पूजा. पण खाली गेले होते, मला ना आयब्रो करायच्या होत्या, पण आज महिन्यातला तिसरा सोमवार असल्यामुळं महिन्यातला तिसरा सोमवार असल्यामुळं सगळं बंद होतं बाहेर, त्याच्यामुळे मला वापस यावं लागलं. चला आता पटकन पूजा करते आणि फराळ करते. काही खाल्लं नाहीये, चहा वगैरे पिलाय मागाशी. जाऊन पटकन खाली खाली जाऊन आले, केळी वगैरे घेऊन आले, एक केळी खाल्ली आता. आणि आता पूजा करते आणि मग फराळ करते. इथे सगळे भांडे घासून घेतले तर ती लावून घ्यायचे. कपडे पण धुवून झाले मी, कालचे पण होते धुतलेले, कारण पाऊस जोरात चालू झालेला आहे. वाळले तर काय नसतेच, पण धुवून टाकले लगेचच मी आता. माही झोपली, त्याच्यामुळे भांडे तर काय मी आताच लावणार नाही, कारण भांड्यांचा आवाज येते लावताना. त्याच्यामुळे पहिल्यांदा साबुदाणा खिचडी करून घेते आणि मग पूजा करते. असं करते, उलट करते काम सगळे मी. आमच्या किचनमधल्या नळाचा एक लय प्रॉब्लेम आहे, पाणीच येत नाही लवकर. एक तर माणसाला घाई असते आणि ह्याचं असते. तेल पण टाकावं लागेल की ह्याच्यामध्ये, कॅन्डमध्ये तेल पण नव्हतं. साबुदाणा खिचडी तर करायला घेतली, पण त्याला तेल टाकावं लागणार आहे, शेंगदाणे भाजावे लागणार आहेत. सकाळीच मी फ्लिपकार्टवरून सगळी शॉपिंग केलेली, तेल मागवलं, शेंगदाणे मागवले, नंतर भाजीला काय पाहिजे होतं ते सगळं मागवलं, भेंडी मागवली, भेंडी बटाटे, आणखीन काय आणखीन मागवले मी भरपूर काय काय, पण मला आठवण आता. पहिलं मी आता शेंगदाणे भाजून घेते. आणि हा एक श्रीखंड एक मागवलेला आहे, खूप दिवसातून, खूप म्हणजे 1-2 वर्षातून म्हणता येईल. माही झोपली तोपर्यंत मला पटपट आवरायचे सगळं. आणि आयब्रो पण करणार आहे मी आजच, कारण मला 2-3 ह्याचे 2 व्हिडिओ शूट करायचे तर हे काय ते कोलॅबरेशनचे, आणि त्याच्यामुळं आणि आयब्रो खूप जास्त वाढलेत ना, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये एवढं काही व्यवस्थित चांगलं दिसणार झालंय. त्याच्यामुळं मला आजच करायच्यात आणि आजच व्हिडिओ पण काढायचे. 2-3 दिवस झालं जाईल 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 म्हणाले, पण मला काही जाणंच होणार. आज कसं तरी गेलते तर त्याच्यात बी असलं काय म्हणते त्याला 1700 विघ्न असं नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न असं म्हणते. आता आठवली मला म्हण. आणि आपले व्हिडिओ येणार झाले त्याचं मी रिझन सांगते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये काय येते. तर आता ना पूजा वगैरे झालेली आहे माझी, माही पण उठली लगेचच आता. आणि आता खायचंय साबुदाणा खिचडी. हे बघा, हे आमच्या माऊला इकडं उठलंय बाबा, नाही का नाही? पप्पा द्या की हो केळी मला, कशो बाबा. ती कसं करते बघा.
जेव्हा मी आणली होती का केळी, तेव्हा मी आणि मिस्टर दोघं जण खायला होतो आणि तिने झोपली होती आणि आम्ही तिच्यापाशीच बसून खायला होतो, म्हणजे बोलायला होतो आम्ही. आमचं बोलणं ऐकून उठली आणि बघायला लागली एकटक आमच्याकडे, तुम्ही मला सोडून काय करेल अ? मला सोडून काय करायला, मला सोडून केळी खाता तुम्ही, बघायला लागली आमच्याकडे. मग तिला वापस झोपवलं. मग आता उठली तर दिली आता, कारण माहीला आमच्या केळी खूप जास्त आवडती. तिला सगळंच आवडतंय, म्हणजे असं कोणतीच गोष्ट नाही की तिला नाही आवडत. केळी आवडती, सफरचंद आवडतात, सगळेच फळं आवडतात. घरात जी काय आहे ते सगळंच चालतंय तिला. भाकर, चपाती, भात, दूध, चहा, बिस्किट, आणखीन काय असतंय, म्हणजे भाज्या आणखीन देत नाही मी तिला, पण बाकीचं सगळं खाते ती. आहे का नाही मग माऊला चॉकलेट द्या, कॅडबरी द्या, आहे का नाही? <laughs> बाबा केवढं भरले बाबा तोंडात, जरा छोटा छोटा घास घेत जा ग. मरणाच मोठा मोठा घास बी घेती. तिकडं तिकडं काय पप्पा, तिकडं चिवताई वरडायली. तर चला मी आता घेते साबुदाणा खिचडी खायला आणि आता माझ्यासोबत पण बसते आता खायला. त्याच्या साबुदाणा खिचडीतले ना बटाटे खाती, शेंगदाणे खाती, मिरची नाही खात, साबुदाणा खाती, असं करते. हा ना मग तर आम्ही आता बसलो साबुदाणा खिचडी खायला. मिस्टरांनी एवढीशीच दिली तरी त्यांना नको, त्यांना साबुदाणा खिचडी नाही म्हणा आवडत. काय काय गो, काय रे पिल्लू, पिल्लू रे काय रे बाळा, खा. माही खायली ककडी, इथे घेतलाय साबुदाणा आणि मिस्टर पण आमच्या ककडीच खाली नुसती. खा खा तू खा पप्पा, खा की हो. तिथं आहे आणखीन, तिथं आहे पप्पा आणखीन, तिथली घ्या आणखीन खा. पप्पाच्या हिताचीच लई. मला दे ना माहू, मला दे, दे गो, दे गो, दे दे. बघा की कसले आहे आगाव. माझ्याकडे आलेलं, माझ्याकडे फिरवलेला हात वापस तिकडं फिरविलाय. घातलं का तोंडात? मला दे म्हणलं तर दिली नाहीस हा तू. आगाव. तर आता ना वाजले आहेत संध्याकाळचे 11:15 आणि आता माझं झालंय स्वयंपाक. उशिरा लागले होतं स्वयंपाकाला, त्याच्यामुळं उशीर झाला, कारण माही आज लवकर झोपलीच नाही आणि <laughs> मी खूप इरिटेट पण झाली होते, त्याच्यामुळं पण उशीर झाला स्वयंपाकाला. मग आता स्वयंपाक वगैरे झालाय, आता करायचंय आम्हाला जेवण. काय काय बनवले ते मी दाखवते.
इथे बनवली आहे पुरी, इथे बटाट्याची भाजी, इथं श्रीखंड आहे आणि कुकरमध्ये आहे खिचडी. कसली झाली भाजी?
मस्त झाली भाजी.
खरं का उगाच?
थोडी कमी तिखट झाली.
आणखीन तिखट पाहिजे तरी काळ्या चटणीत केलेली.
थोडी कमी आहे.
नुसतं तिखट तिखटच करायला लागला होता मी तर. ओके, इथे घेतलंय मी पण आणि ह्याच्यात घेतलाय श्रीखंड. खूप वर्षांनी वर्षांनी <laughs> मग काय बरोबरच आहे.
वर्ष.
एक दीड वर्षांनी बरं.
काय बोलतीस?
काय कधी आणला होता लास्ट टाइम सांगा बरं जरा. हम्म?
आता आणला होता माझे 2 महिने, 2-3 महिने असं आहे या पासून.
मग मी नव्हते का इथं?
होतेच ना.
नाही तर काय, मला तर आठवतच नाही माही झाली तेव्हापासून तर.
हम्म?
खरं काय सांगा. ठीक आहे, जाऊ द्या, करतो आम्ही आता जेवण. 12 वाजायला लागले, 11:30 झाले. तर चला, जेवण वगैरे झालेले आहेत. आता 11:30 झालेत, म्हणजे 11:45 होईल. 11 वाजून 40 मिनिटं झाले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास <laughs> तुम्ही काय बघायला माझ्याकडे?
सावली दिसायली तुझी पाठीमागे सगळी.
मग काय झालं, दिसू दे की मग. हा रात्रीचाच आहे ना मग हा व्हिडिओ. भूत आहे मागा माझ्या.
साया.
साया.
तुम्हारा साया.
पीछे पीछे आता है मेरे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.